yawal येथील भाजपा वैद्यकीय आघाडी, आश्रय फाउंडेशन आणि शेतकरी यांच्या वतीने जळगाव येथे जाऊन जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे व आगामी खरीप हंगामात अनेक बोगस कंपनीचे बियाणे ठिकठिकाणी विक्री होत असून त्यांच्यावर नियंत्रण आणि कारवाई करण्याकरिता भरारी पथक नियुक्त करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सदरचे निवेदन दिनांक चौदा जून शुक्रवार रोजी दुपारी तीन वाजता देण्यात आले. yawal येथील भाजपा वैद्यकीय आघाडीचे पदाधिकारी तथा आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉ.कुंदन फेगडे तसेच भाजपा वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर सुनील पाटील, उदयभान पाटीलसह शेतकरी यांनी जळगाव येथे जाऊन जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की जिल्ह्यात मान्सूनच्या पावसाने हजेरी लावली आहे व आता शेतकरी खरीपची पेरणी करायला सुरुवात करीत आहे. तेव्हा यातच आता जिल्ह्याभरात बोगस बियाण्यांच्या कंपन्यांनी तोंड वर काढले आहे आणि अनेक जण बोगस बियाणे विक्री करीत आहे. तेव्हा यावर नियंत्रण ठेवण्यासाठी बोगस बियाण्यांच्या कंपन्या आणि विक्रेत्यांवर कारवाई करण्याकरिता जिल्हा स्तरावरून भरारी पथक नियुक्त करावे, जेणेकरून बोगस कंपनींच्या बियाण्यांवर नियंत्रण राहील आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही. एकूणच शेतकरी महाग बियाणे घेतो आणि ते बोगस जर निघाले तर त्याची उगवण होत नाही आणि शेतकऱ्याची फसवणूक होते. यात सर्वच बाजूने शेतकरी भरडला जातो. तेव्हा तातडीने बोगस बियाण्यांच्या कंपनी आणि विक्रेत्यांवर कारवाईसाठी भरारी पथक नियुक्त करावे अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. सदरचे निवेदन जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयातील गुण नियंत्रण अधिकारी विकास बोरसे यांच्याकडे देण्यात आले आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
की तालुक्यामध्येच अनेक ठिकाणी बोगस बियाण्यांचा विषय अ, निर्माण झालेला आहे. खरीपाची अ, लागवडीची लगबग सुरू आहे, परंतु बोगस बियाण्यांमुळे या लागवडीनंतर रोपं उगवत नाही आणि शेतकऱ्यांनी तक्रार केली कंपनीकडे की कंपनी उडवाउडवीचे उत्तर देतं. तर आम्ही अ, अधिकाऱ्यांना हेच सांगितलं की आपण आपल्यातर्फे एक नोटीस जारी करावी, जेणेकरून काही तक्रारी असतील तर त्यांना आपला नंबर त्यांना द्यावा अ, प्रत्येक कृषी केंद्रांना आणि लिंकिंग संदर्भात सुद्धा आपण अ, प्रत्येक कृषी केंद्राला नोटीस लावण्यासंदर्भात अ, त्यांना अ, सूचना द्याव्यात. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी भेटायला आलो होतो आणि कृषी अधिकाऱ्यांना आम्ही अ, या सर्व समस्या सांगितल्या आणि त्यांनी आम्हाला वचन दिलं की आम्ही या समस्यांवर नक्कीच काहीतरी तोडगा काढू.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण, फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे जे T Mahajan English school Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व जे T Mahajan English school Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, जे T Mahajan English school Yawal.